तर याच्या मागचा जो उद्देश आहे, भावाचं भावाचं बहिणीने रक्षण केलं पाहिजे का? कुणी रक्षण केलं पाहिजे? बहिणीने भावाचं. म्हणजे आयुष्यभर बहिणीला मदत केली पाहिजे. आलं लक्षात? आर्थिक मदत, ती जर हालापेष्टा भोगत असेल लग्न झाल्यानंतर, तिच्या सासरी गेल्यानंतर किंवा शिक्षण घेत असताना लहानपणी, आलं लक्षात, तिला सुखदुःखामध्ये पाठबळ दिलं पाहिजे. अशा प्रकारचा हा रक्षाबंधन या सणाचा उद्देश आहे. आणि ज्याला बहीण नाही, ज्या मुलाला बहीण नाही, मग काय करायचं आपण? शेजारी असतील, नुसते भाऊ भाऊ असतील, त्यांच्या घरामध्ये त्यांना बहीण नसते, मग अशा वेळी काय केलं पाहिजे? त्या शेजारच्या भावाला त्या बहिणीने काय केली पाहिजे? राखी बांधली पाहिजे. किंवा अनाथ आश्रम असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा इतर ठिकाणी जे सार्वजनिक हे असतं तिथं पण काय केलं पाहिजे? रक्षाबंधन हा कार्यक्रम घेतला पाहिजे. त्याचा उद्देशच तो आहे. आता आपल्या शाळेमध्ये काही विद्यार्थी आहेत, बरोबर आहे? काही ना काही नाही, बहीण नाही.
हो. हो.
मग शाळेमध्ये आपण एकत्र घेण्याचं कारणच हे की त्या बहिणीने म्हणजे विद्यार्थ्याने त्या विद्यार्थिनीकडून राखी बांधून घेतली पाहिजे. आणि अजून एक उद्देश आहे, दुसऱ्या जातीतील जरी असेल, दुसऱ्या जाती धर्मातील, त्यांना पण राखी काय केली पाहिजे? बांधली पाहिजे. मग त्याच्यामुळे काय होतं, एकात्मता जोपासली जाते, बंधुभाव आणि बहिणीबद्दलचं जे प्रेम आहे ते जोपासलं जातं. हाच त्याच्या पाठीमागचा या सणाचा उद्देश आहे. आलं लक्षात?
हो.
आता आपण राखी पौर्णिमामध्ये दोघांचं घेऊया. चल ये, एक चल ये, तू ये बघ.
सर मला
थांबा ना, एक एक घेतोय.
दम घेऊन द्या. एक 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 होऊ द्या.
न्या न्या. सर मला
ह्याला बांध फक्त,
हा, ज्याला बांधायची त्याला बांधू द्या, बाकीचे बसा काय.
बांध बांध बांध. आपले व्हिडिओ करू. थांबा थांबा, बांध बांध बांध.
हा, बांधू बाई, त्याला गण लावा लागतो आधी.
टाळ्या वाजवा. बघितलं तुम्ही, राखी बांधली. आता हे सख्खी भाऊ बहीण भाऊ आहेत का? नाही, गावातले आहेत, बरोबर आहे. मग असंच आपण शेजाऱ्याला पण बांधली पाहिजे आणि दुसऱ्या जाती धर्मातील असेल तर त्यांना पण बांधले पाहिजे. चालेल.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी मित्रांनो आलं लक्षात, आपल्या शाळेमध्ये आज आपण रक्षाबंधन हा सण घेणार आहोत. तर रक्षाबंधन म्हणजे काय? कुणाचा सण असतो? बहीण भावाचा, बरोबर आहे. बहीण भावाला काय करते?
राखी बांधते.
राखी बांधते. बघा, आपण ही अशा प्रकारची राखी आपल्या शाळेमध्ये आणलेली आहे, बरोबर आहे का? आता राखी बांधण्यामागचा उद्देश काय असतो? बहीण भावाला राखी बांधते. भाऊ बहिणीला बांधतो का?
नाही.
नाही. बहीण कुणाला बांधते?
भावाला.
त्याच्या मागचं कारण काय? भावाने बहिणीचं रक्षण केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आयुष्यभर. त्याच्या मागचा उद्देश तो आहे. त्याच्यामुळे हा सण आपल्या संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो.
हा, एक कंप्लीट व्हिडिओ घ्या. हा, बांध आता राखी.
राखी बांध, बांधलेली बांधलेली.
नीट बांध, नीट बांध. अशी सं- डाव्या हातानं बांध. हा.
टाळ्या वाजवा ना.
गण लाव. हा, बांध.
समोर बघ ना,
हा, बांध बांध.
कॅमेरा का बघायला?
वरी बघ.
बोल नका. आधी बांध.
बघा, तुम्हाला चॉकलेट वाटप केले आता. कशामुळं? रक्षाबंधनमुळं. आलं लक्षात? बघा, आपला रक्षाबंधन कार्यक्रम आज अशा प्रकारे आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोईफोडवाडी केंद्र येळंब येळंबघाट या शाळेमध्ये साजरा झालेला आहे.
इकडे घ्या ना बस लाईनला.
अशा प्रकारे आज आपल्या शाळेमध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा झालेला आहे.
सर सुरू केलाय.
त्याला काय होतं? सुरू केलं ना? समोर बघ ना नंदिनी, पुढे बघ ना, फोटो ते ह्याच्यात घेतली. काय ही राखी?
राखी.
बांध बांध बांध, ते व्हायला तुला आता बांध. बस, ओके, बंद कर.